इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत मोबाईल हिसकावून चोरी करणाऱ्या आरोपींच्या आवळल्या मुसक्या. माननीय पोलीस आयुक्त सो श्री संदीप कर्णिक सो, नाशिक शहर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख सो यांनी दिनांक 2/6/2025 रोजी गुरु गोविंद कॉलेज परिसरात मोबाईल ओढून नेणाऱ्या अज्ञात इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे यांना सूचना व मार्गदर्शन केलं होतं. इंदिरानगर पोलीस ठाण्याकडील गुन्हेशोध पथकाचे पोलीस अंमलदार सागर कोळी यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की दिनांक 2/6/2025 रोजी गुरु गोविंद कॉलेज परिसरात मोबाईल ओढून नेणारे इसम हे एका रिक्षात MSCB office, Pathardi गाव परिसर, नाशिक येथे संशयितरित्या फिरत आहेत, अशी खात्रीशीर माहिती मिळाली. त्यावरून गुन्हेशोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस नाईक 2098 पवन परदेशी, पोलीस अंमलदार 2339 सागर कोळी, पोलीस अंमलदार 2398 अमोल कोतमिरे, पोलीस अंमलदार 407 जयलाल राठोड, पोलीस अंमलदार 178 प्रमोद कासुदे अशांनी सापळा रचून आरोपी नामे शोहेब सादिक शेख, वय 22 वर्ष, राहणार केला मंदिर पाठीमागे, GPO road, Khadkali, Nashik. रिक्षाचालक नवीद मुख्तार शेख, वय 22 वर्ष, राहणार रसूलबाग कब्रस्तानजवळ, खडकाळी, नाशिक. आसिफ हुसेन शेख, वय 19 वर्ष, राहणार अंजुमन गल्ली, भारतनगर, वडाळा, पाथर्डी रोड, नाशिक यांना पकडून विश्वासात घेऊन बुद्धिकौशल्याचा वापर करून विचारपूस केली असता त्यांनी कबुली दिली की त्यांनी इंदिरानगर पोलीस ठाण्याकडील गुन्हा रजिस्टर नंबर 216/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 309(4), 3, 5 प्रमाणे दाखल गुन्ह्यातील मोबाईल तसेच नाशिक शहरात विविध भागात चोरी केलेले इतर मोबाईल व रिक्षा असा एकूण 2,90,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत परिमंडळ 2, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख अंबड विभाग तसेच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे व सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे श्री सुनील अंकोलीकर यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शाखा पथकाचे अधिकारी संतोष फुंदे, पोलीस नाईक 2098 पवन परदेशी, पोलीस अंमलदार 2339 सागर कोळी, पोलीस अंमलदार 2398 अमोल कोतमिरे, पोलीस अंमलदार 178 प्रमोद कासुदे, पोलीस अंमलदार 407 जयलाल राठोड यांनी केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार 271 मोरे हे करीत आहेत.